यानंतर या नागरिकांच्या प्रतिक्रिया जाणून घेऊया. काय वाटतं, यावेळेस buldana vidhansabha मतदारसंघाची निवडणूक पार पडते आहे. अनेक उमेदवार या ठिकाणी मैदानात आहे. अनेक महत्त्वाचे प्रश्न या विधानसभा निवडणुकीत चर्चेत आहे. यावेळेस कोणता उमेदवार या ठिकाणी मजबूत पाहायला मिळतो आहे? कोण बाजी मारणार, महायुतीचा उमेदवार की महाविकास आघाडीचा?
उद्धव साहेब की सरकार बनी महाराष्ट्र में.
उद्धव साहेब की. और बुलढाणा में कौन चुन के आएगा?
उद्धव साहेब की. ये ताई.
जयश्री ताई. वो वो चुन के आएंगे ऐसा क्यों लगता है आपको?
जय श्री ताई. शंभर टक्के.
शंभर टक्के.
हो.
क्या लगता है चाचा, कौन चुन के आएगा इस बार?
अभी जैसा विकास का मुद्दा, लोग विकास भी देख रहे हैं, तो संजय गायकवाड़ आएंगे, ऐसा मेरा हाँ कहना है.
संजय गायकवाड आएंगे. तुम्हाला काय काय वाटतं काका, कोण येणार?
विकास कोणाचा झाला? स्वतःचा झाला की पब्लिकचा झाला?
अरे विकास
अरे
क्या है मोतले में?
बोलो ना तुम भी तुम्हारे हिसाब से.
मोतले में क्या विकास है बोलो तू.
शादी खाना दिए, जैसा जो भी काम करे फिर
शादी खाना दिए तो क्या क्या?
तुम्हाला तुमचं मत सांगा, तुमचं काय काय
नहीं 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 नहीं.
ते त्याचं जाऊ द्या, त्याचं नाही.
तुमचं मत सांगा.
जय श्री शेळके सामान्य व्यक्ती आहे, गरीब बाई आहे, कोणाच्याही अर्ध्या रात्री कामी येणारी आहे.
त्यांनी त्यांचं मत मांडलं. जयश्री शेळके.
कोणाचीही मौत असो काही असो, अर्ध्या रात्री बिलकुल पाच हजार माणसं आहेत, एकटी बाई येऊन हिंडणारी आहे.
त्यामुळे ते येतील असं वाटतंय.
बिलकुल शंभर टक्के.
काय वाटतं काका, कोण येईल यावेळेस?
jayashree shelke येईल हे शंभर टक्के गॅरंटी.
jayashree shelke असं काय वाटतं आपल्याला?
ते बाई सर्वसामान्यामध्ये
सामान्य व्यक्ती आहे ते.
त्या बाईचा दांडगा
स- जनसंपर्क
जन जनसंपर्क आहे, त्याच्यामुळे ते बाई हा
कोणाच्याही सुखात दुःखात.
ते येईल काय वाटतंय?
हो.
अजून कोणते प्रश्न महत्त्वाचे आहेत शेतीचे, या बाबतीत काय सांगाल?
या मागील सरकारनं या दहा वर्षात शेतकऱ्याबद्दल कोणताही विचार केलेला नाही. शेतीमालाला भाव नाही, शेतकरी संकटात आहे. हा, अरे बरोबर आहे ना, शेतकरी संकटात आहे.
मग बोला तुम्ही.
या सरकारनं कोणताच विचार केला नाही. कर्जमाफी नाही, ते जाऊ द्या, कर्जमाफीचा काही मुद्दा नाही, पण अतोनात नुकसान झालं, पूरग्रस्त झाले, शेती खड खरडून गेली, तरी या सरकारनं एक रुपयाची मदत केली नाही.
पीक विम्याचे पैसे भेटले काय?
म्हणून पीक ते पीक विमा बी नाही भेटला. हा, म्हणून शेतकऱ्याच्या विरोधातलं हे सरकार आहे, म्हणून याला माझा विरोध आहे.
आणि एक रुपया
विरोध. मग कोणतं सरकार येईल काय वाटतं?
हो. सरकार
ती
महाविकास आघाडीचं सरकार येईल.
पीक विम्याचे पैसे भेटले नाही. याने एक रुपयात पीक विमा सांगला होता. काय सांगला होता? मी स्वतः पीक विमा काढलेला आहे. झाला याने पाच हजार रुपये भाव फरक सांगितला होता. आमदार साहेब आणि खासदार साहेब याने दोन वेळेस पेपरामध्ये न्यूज दिली की काल तुमच्या खात्यात पैसे जमा होतील, आजपर्यंत पैसे जमा झाले काय लय विचारा. बाकी बल दुसरं काय, मी शेतकरी आहे, एक सामान्य कुटुंबातला माणूस आहे, फक्त शेती म्हणून मी कळवळ सांगतो. आता विकास कोण काय केला काय केला, मी या गावचा सरपंच होतो, मी काही विकास करू शकलो नाही.